शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासादायक बातमी देखील आलेली आहे. व शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पीक विम्यासाठी जिल्हे देखील पात्र झालेले आहेत. सध्या स्थितीला नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच मिळणार आहे. सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्याचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
राज्यात अडुसष्ट हजार हेक्टर पीक नष्ट, पंचनामे सुरू, लवकरच नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता. आता जर पाहायला गेलं तर राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आतापर्यंत अडुसष्ट हजार हेक्टरहून अधिक शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे पीक पंचनाम्याची कामे वेगाने सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या पिकांचे पंचनामे करून घ्यावेत असे देखील आवाहन करण्यात आलेले आहे, जेणेकरून आगामी काळामध्ये नुकसान भरपाईचा लाभ मिळेल. जी आर निघाला, शेतकऱ्यांना आता कृषी पंपांसाठी वीज मोफत, चौवेचाळीस लाख बळीराजाला मिळणार लाभ, मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत योजना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने लोकप्रिय घोषणांची खिरापत सुरूच ठेवताना आता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारकडून जी आर देखील काढण्यात आलेला असून चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये केवळ एक रुपयामध्ये पीक विमा संरक्षण, बुधवार दिनांक एकतीस जुलैपर्यंत अंतिम मुदत. आता जर पाहायला गेलं तर नैसर्गिक वातावरण, हवामान, पाऊस वगैरे पिकांसाठी आवश्यक बाबींमध्ये निर्माण होत असलेल्या अनिश्चिततेमुळे मोठ्या मेहनतीने आलेले पीक हातची जाण्याचे धोका लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या पिकांच्या संरक्षणासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आलेले असून पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी एकतीस जुलैपर्यंत अंतिम मुदत आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट, तीन हजार तेरा कोटी रुपये होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. जर सविस्तर पाहायला गेलं तर कृषी विभागाने जाहीर केल्याप्रमाणे राज्यभरातील चोवीस जिल्ह्यांमध्ये खरीप दोन हजार तेवीस अंतर्गत पिकांचे झालेले नुकसान ग्राह्य धरत पीक विमा कंपनीने पंचवीस टक्के अग्रिमसह पीक कापणी अहवाल पश्चात अंतिम नुकसान निश्चिती करून एकूण सात हजार एकशे पन्नास कोटी रुपये विमा परतावा भरपाई मंजूर केलेली आहे. पंचवीस टक्के अग्रिम पोटी दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग केलेले असून उर्वरित रकमेतील तीन हजार तेरा कोटी रुपये रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याचे कृषी विभागाने सांगितलेले आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना तातडीने मदत व संपूर्ण कर्जमाफी जाहीर करा, काँग्रेसने दिले धरणे, जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले निवेदन. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत जाहीर करून संपूर्ण कर्जमाफी देण्याची मागणी करीत जिल्हा काँग्रेसच्या वतीने शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे देण्यात आलेले असून मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्यपालांकडे सादर करण्यात आले आहे.
दोन वर्षाचा मदत निधी पडूनच लाखांवर शेतकरी वंचित, अतिवृष्टी अनुदानाचे कोट्यावधी रुपये अडकले, यादी अन केवायसीत. जर पाहायला गेलं तर दोन हजार तेवीस नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने शासनाने मदत जाहीर केली, मात्र ती शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही आलेली नाही. यादी अपलोड न केल्याने अथवा ई केवायसी प्रलंबित असल्याने कोट्यावधीच्या लाभापासून शेतकरी वंचित आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळेल. खरीप पेरा चौऱ्याण्णव टक्क्यांवर, सोयाबीन, कपाशी, तूर, मका पेरा पूर्ण, एकशे चौतीस लाख हेक्टरवर पेरण्या. जर पाहायला गेलं तर राज्यात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे भात वगळता सर्व पिकांच्या पेरण्या आटोपलेल्या आहेत. येत्या पंधरवाड्यामध्ये उर्वरित दहा लाख हेक्टरवरील भाताची पुनर्लागवड देखील पूर्ण होईल, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. सोयाबीनची वाढली आवक, भाव घसरलेलेच, वर्षभर थांबून सुद्धा शेतकऱ्यांना तोटाच. जर पाहायला गेलं तर वर्षभरात कधीतरी सोयाबीनचे भाव वाढतील या अपेक्षेने मागील वर्षी साठवणूक केलेल्या सोयाबीनला वर्षभर चांगला दर मिळाला नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी साठवणूक केलेले सोयाबीन बाजारामध्ये विक्री करण्यासाठी आणलेले आहे. काही प्रमाणामध्ये आवक वाढली असली तरी भाव मात्र तेच आहे. नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, एकतीस जुलैपर्यंत चौथा हप्ता जमा होण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर शेतकरी आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा जाहीर होण्याची प्रतीक्षा करत आहेत. तसेच चौथ्या हप्त्याची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तातडीने अंमलबजावणी सुरू केलेली असून योजनेच्या चौथ्या हप्त्याची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आलेल्या माहितीनुसार राज्यातील सर्व नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेता नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याचे पैसे याच महिन्याच्या अखेरीस जमा करण्यात येणार आहे. शेअर बाजार संदर्भातील महत्त्वाचे अपडेट. शेअर बाजारात गुंतवणूकदारांवर सात लाख कोटी रुपयांचा वर्षाव, सेन्सेक्सची एक हजार दोनशे त्र्याण्णव तर निफ्टीची चारशे अठ्ठावीस अंकाची उसळी. आता जर पाहायला गेलं तर गेल्या पाच सत्रामध्ये निर्देशांकांत घट झाल्यानंतर सप्ताहातील शेवटच्या सत्रामध्ये शेअर बाजाराने उभारी घेतली. ॲटो, I T आणि मेटल या त्रिवेणीने सेन्सेक्सला एक हजार दोनशे त्र्याण्णव अंकाची उसळी दिलेली आहे. तर निफ्टीमध्ये चारशे अठ्ठावीस अंकाची वाढ झालेली असून गुंतवणूकदारांनी तब्बल सात लाख कोटी रुपयांची कमाई केली असल्याचे पाहायला मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.